आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खाली केलेला आहे. कोर्टाने जे निर्देश दिले होते की रस्ते मोकळे करा, ते रस्ते मोकळे केलेले आहेत. अडथळे आम्ही दूर केलेले आहेत त्याच्यामधले. त्यामुळे तुम्ही बघाल की सर्व ठिकाणी बाकीच्या गाड्या या मुंबईच्या बाहेर आम्ही काढलेल्या आहेत. काल रात्रीपासून ही प्रक्रिया सुरू आहे. नाही, ही जी नोटीस आहे ही या मैदानासंदर्भामधली आहे. कोर्टामध्ये आज दुपारी एक वाजता आपलं मॅटर लागत आहेत. आमचे जे ॲडव्होकेट आहेत त्याच्यामध्ये आशिष गायकवाड असतील, दुबे पाटील असतील, टेकाळे साहेब असतील, श्रीराम पिंगळे असतील, अभिजित पाटील असेल, सतीश माने शिंदे साहेब आहेत स्वतः, ते उभे राहत आहेत या, या संदर्भामध्ये. त्यामुळे ही जी वकिलांची टीम आहे त्याच्यामधले एकाच दोन वकील राहत असतील तर या ज्या वकिलांसोबत सर्व टीम आमची तिथे आज कोर्टामध्ये आपली बाजू मांडणार आहे.
वीरेंद्रजी, एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही पुन्हा म्हणजे आज पुन्हा कोर्टा पोलिसांकडे पत्र देणार आहात का परवानगीसाठीचं? कारण की कालची परवानगी नाकारली, त्यामुळे आजचं आणि याच्या पुढचं नियोजन कसं असणार आहे?
आता कसं आहे की पोलिसांनी ही नोटीस बजावल्यानंतर कोर्टामध्ये आम्ही या नोटीसीच्या अगेन्स्ट दाद मागत आहोत आणि ही प्रक्रिया आहे, याच्यासाठी सर्व वकील मंडळी आमचे काम करत आहेत. मनोज दादांची जर परिस्थिती आपण बघितली तर ते एक इंच हलवण्याच्या परिस्थितीमध्ये आता नाहीत. सतत आज पाचवा दिवस त्यांचा आहे, अन्न पाण्याशिवाय ते आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जी आपली इकडची व्यवस्था आहे ती कुठे कोलमडू नये. जे आम्हाला पाच हजारची मर्यादा दिलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही काम करतोय. आणि हे सर्व करत असताना लोक समर्थनासाठी येत आहेत, त्यांनाही आम्ही सांगितलंय की कोणी गाड्या वाहनं घेऊन येणार नाहीत, अन्नाच्या वाहनं देखील मुंबईमध्ये पाठवू नका असं मी तुम्हाला याद्वारे विनंती करतो. अन्न पण पाठवू नका, पाणी पण पाठवू नका. मुबलक पाणी साठा आज आपल्याकडे आहे आणि अन्नाचा साठा देखील इथे आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं सामग्री इथे पाठवू नका. जर सामग्री पाठवायची असेल तर ती नवी मुंबई येथे पाठवा, तिकडे आपल्याकडे गोडाऊन्स आहेत ठेवण्यासाठी. तुमच्या माध्यमातून याही सांगतो की मुंबईमध्ये कुठेही गाड्यांना अडथळा होतील असे कुठल्याही ठिकाणी गाड्या उभ्या करू नये. आणि आपले जे वकील बंधू आहेत ते सर्व आता कोर्टामध्ये ही आपली बाजू मांडतील. धन्यवाद.
आपल्यासोबत वीरेंद्र पवार सर आहेत. पवार सर, कोर्टानं नक्की काय काय आहे?
मी त्याच्याबद्दल आता काही बोलणार नाहीये, त्याच्याबद्दल आम्ही नंतर बोलू. आता मला व्यवस्थेवरती महत्वाचं आहे, मला आगी लावायच्या धंद्यामध्ये जायचं नाहीये. माझे बांधव आहेत त्यांना मला सुखरूप कसं ठेवता येईल, आंदोलन कसं चालू ठेवता येईल, ही माझी प्राथमिकता आहे. धन्यवाद.
संजू परत येतो दहा मिनिटात.
हा.
आंदोलकांच्या गाड्या काढायला लावतायत रस्त्यावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.